नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या promoमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुन इथं बेशुद्ध पडलेला असतो. सायलीला खूप वाईट वाटत असतं वाटत असते. अर सायली अर्जुनला उठवत असते. अर्जुन सर उठा ना प्लीज, अर्जुन सर उठा ना. हे सायलीचं प्रेम सगळेजण बघत असतात. मधुभाऊंना कुठं तर वाटत असतं की ह्या दोघांचं खरं प्रेम आहे, म्हणून मधुभाऊंचं मन विरघळतं. मग सायली अर्जुनला उठवत असते. अर्जुन काही उठत नाही. अर्जुन सर उठा ना प्लीज, अर्जुन सर उठा ना, असं सायली म इतकी रडत असते ना बिचारी, बेचैन झालेली असते अर्जुनशिवाय. अर्जुन म्हणत असतो की थोडं त्याला तिला बोलू दे असं अर्जुनला वाटत असतं. मग सायली जेव्हा म्हणते की अर्जुन सर उठा ना, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, माझं खूप मनापासून तुमच्यावर आधी प्रेम होतं, फक्त मी सांगितलं नाही आहे. मग अर्जुन त्यावर उठतो, हसत असतो. मग दोघं एकमेकांना छान मिठी मारतात. आता मधुभाऊंना कळालेलं असतं की ह्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, हे दोघं एकत्र येऊ देत असं मधुभाऊंना वाटत असतं. आता येणाऱ्या भागात काय घडेल पाहूया. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.